शंकरपटात बच्चू कडू यांनी सुसाट वेगाने हाकली बैलजोडी. विदर्भातील सर्वात मोठी बहिरम यात्रेनिमित्त बैलगाडा शर्यतीचं आयोजन करण्यात आलं होतं. या यात्रेनिमित्त माजी मंत्री बच्चू कडू यांनी भव्य शंकरपटाचं आयोजन केलं. यावेळी बच्चू कडू यांनी स्वतः बैलजोडी घेऊन शंकरपटात सहभागी होऊन अगदी धुरकरी प्रमाण अवघ्या 6.99 सेकंदात पल्ला गाठला. अतिशय सुसाट वेगाने बच्चू कडू यांनी धुरकरीपेक्षा बैलजोडी हाकली. बच्चू कडूंचा बैलगाडी शर्यत अवघ्या काही सेकंदातच शर्यतीचा पल्ला गाठला. बच्चू कडू यांनी 6.99 सेकंदात बाजी मारलेली पाहून अनेकांनी त्यांचं कौतुक केलं. यावेळी हजारो लोकांना बच्चू कडू यांनी संबोधित केलं आणि ही 56 इंचाची छाती नाही तर शेतकऱ्यांच्या मुलाची छाती आहे. बैलजोडी आवरत नव्हती इतकी सुसाट पळाली. हम चलते तो चीते की रफ्तार से चलते हैं, रोकने की तुम्हारी औकात नहीं थी. तुम्ही बेईमानी केली म्हणून मी हरलो, हे मताचे चोर आहे. बच्चू कडू थांबत नाही, आणखीन ताकदीनं आम्ही धावणार. शेतकरी आणि शेतमजुरांसाठी आम्ही लढतोय, तर आमचं प्रत्येक रक्त हे शेतकऱ्यांसाठी आहे, असंही बच्चू कडू यांनी म्हटलेलं आहे.
राम बुवा की. हा काही आंडू पांडूचा गेम नाही आहे. ये 56 इंच की सीना नहीं, ये किसान के बेटा का सीना है. तर धुरकरीवाल्यांचा आभार मानतो, बैलजोडीवाल्यांचा आभार मानतो. आमची बैलजोडी आवरता आवरल्या जात नव्हती, एवढी पयाली सुसाट. आणि बाकीचे ना मेंढकच हाकलले इकडे सगळी. ते आवरत नव्हती, दोघं तिघ जण चेनले तिकडे. हम चलते तो चीता के रफ्तार पे चलने वाले हैं. रोकने की तुम्हारी औकात नहीं थी, वो तो सालों तुमने बेईमानी की है हराम जादो. साले यात्रेमध्ये मामे सोन्याचे चोरणारे पाहिले, चांदी चोर पाहिले, सगळे मताचे चोर आहेत साले. हम गिरने से हम गिरने वाले नहीं, क्योंकि बच्चू को रुकता नहीं है. हम रोकने वाले नहीं है. ये उससे भी जहां जोर से दहाड़ेगा और तेज से चलने वाला है. हम आम किसान और मजदूर के लिए लड़ने वाला है. एक एक खून का बूंद हमारे किसान के लिए, हमारे राष्ट्र के लिए, हमारे लिए बहने वाले में से हम है. हमें कम समझने की जरूरत मत करना. इतने खाई आ जाएंगी कि दिखेगा नहीं दूरबीन लगाने के बाद भी. धन्यवाद आप सबका, सगळ्यांना धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, SBN Marathi, Amravati.